जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तर बघा, सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सकाळ झालेली आहे. तर झाला होता आमचा स्वयंपाक.
आणि आज जरा थोडंसं लवकरच आवरलं आणि खरं तर आम्हाला आज लाईट नसल्यामुळं आज आम्ही दोघी थोडंसं लवकर उठलो. सगळा सडा रांगोळी झाला, स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता कविताचं चाललेलं आहे म्हणजे कपडे ते धुवायची तयारी.
तर तुम्हाला माहीतच आहे की आम्ही 2-3 दिवसच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तुमच्या कमेंटचे उत्तरं दिले होते. तर ते गुड न्यूज ऐकून तुम्हाला सगळ्यांना आनंद झालेला आहे आणि तीच गुड न्यूज म्हणून आम्हाला पण आनंद झालाच होता. आणि आज तैल त्यांना जायचं आहे दवाखान्यात, तर सोनोग्राफी करायला.
तर निघालेलो होतो आता, आवरलं म्हणलं सकाळी सकाळी कसं गर्दी राहत नाही तर मग जाऊन येऊ. आणि आता 7व्या महिन्यातली सोनोग्राफी करायची आहे, तर आता लगेच जाणार आहे. आणि बघा सगळे चिल्लर पार्टी पण आवरला, आंघोळी वगैरे झाले आहे. शंभू आवरला का? चहा बिस्किट खाल्ले?
हा ना.
सोनपापडी तू? हो का? चला मग खेळायचं ना तुम्हाला आता? शिवपाई जाते का पिल्लूपाशी?
तर बाळापाशी खेळा बरं का, मी बाकीच काम आवरते.
तर चला बघा, थोडासा काल नॉर्मल काहीतरी पाऊस झालेला आहे, पण तरी पण आपली पिकं मस्त अशी टवकरले. तर खरं तर पावसाची खूप गरज आहे, पण आता काय माहिती कधी येतो. आज सांगितलेला आहे ना पाऊस?
आता आज सांगितलेलं आहे, आज आला तर भारीच होईल, कारण की मक्काला पाणी पण द्यायचं चालू होतं आणि काल थोडासा पाऊस झाला तर एकदम भारी पिकं झालेले आहे आपले.
तेच ना मग.
आणि अजून जरा पाऊस झाला तर भारीच होईल.
आज लाईट नसल्यामुळं चुलीवरच पाणी तापवलं सगळ्यांचं. चुलीवर एवढ्यांचं पाणी तापवणं म्हणजे लय मुश्किलीचं, कारण आपल्याला सवय नाही राहत रोज हीटरमध्ये पाणी तापतं. आणि आज चुलीवर बघा तरी अजून पिल्लूचं पाणी तापवायचं चाललेलं आहे, कारण तो एकटाच राहिलेला आहे अजून आंघोळीचा, बाकीचे सगळ्यांचं झालेलं आहे. आणि आता लगेच आम्ही निघणार आहे. तर चला, त्याच्यानंतर गेल्याच नंतरची तर आम्ही अपडेट तुम्हाला देऊच, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा आता निघालेले दवाखान्यात आणि आरुष बाप्पा गेले आहेत आराला सोडायला, कारण सकाळची शाळा राहतीची त्यामुळं. आणि मग त्याच्यानंतरून सकाळी सकाळी 8:30 वाजता सगळं कामावरून निघाले आणि बाकीचं तर कविता आवरतीचे, कपडे धुवायचे ते बाकी होते. आणि सकाळी कसं गर्दी नसल्यामुळं मग लवकर नंबर लागतो, नाही तर मग दिवसभर भरपूर गर्दी असते दवाखान्यात. तर आरुष बाप्पा बघू आता केव्हा शिकेते, कारण आराला सोडायला गेले. तर बघा आपले पिकं पण किती छान झाले, मक्का ते एकदम भारी आहे. फक्त आता पावसाची गरज आहे, यायला पाहिजे आता. तर बघा आरुष पप्पा पण आले मला घ्यायला. मी आणि सोनपापडीश पप्पा निघालेलो आहे आता दवाखान्यात आणि सकाळची वेळ होती तर आज थोडंसं लवकरच निघलेलो आहे 8-8:30ला. आणि बघा इकडलं बॅकग्राऊंड आणि रस्त्यानं सकाळी सकाळी म्हणलं जास्त थोड्याफार आहे म्हणा गाड्या. आणि आपल्या म्हणजे जिकडं आपल्या इकडं जेवढी जास्त चांगली पिकं आहे तसे थोडे पुढं थोडं कमी पाऊस असल्यामुळं बघा तुम्ही एकदम लहान लहान पिके आपल्या इकडल्या मका डायरेक्ट म्हणजे आता हे वाघलगावचं इथं मंदिर आहे देवीचं, तिथं पण दर्शन वगैरे घेतलं आणि निघालेलो आहे पुढं आता. आणि आता आलो आहे वैजापूरमध्ये. तर बघा अजून तर काही म्हणजे जास्त दुकानं उघडलेलं नाही आहे, कारण सकाळचीच वेळ आहे, त्यामुळं थोडासा म्हणजे 9-10 वाजता पूर्ण भरपूर गर्दी असते. पण आज जरा थोडंसं आम्ही लवकर आलो, कारण काल दवाखान्यात आलो आणि डॉक्टरांनी दुसऱ्या दिवशीची अपॉइंटमेंट दिली की तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता या म्हणून. म्हणलं चला मग आज आलेलो आहे सकाळीच 8-8:30ला आणि इथं निदान डायग्नोस्टिक सेंटरला जिथं सोनोग्राफी करायची, कारण मग कालच डॉक्टरांकडून अपॉइंटमेंट घेतली, त्यामुळं तेव्हा आज ते पण बंद होतं. कारण आम्ही अर्धा तास थांबलो पण तिथं काही म्हणजे चान्सेस वाटलं नाही उघडायचा, कारण नंतरून मग ते एका मावशीने सांगितलं आम्हाला की बंद आहे म्हणून. म्हणलं चला. आणि त्यानंतरून दवाखाना वगैरे सगळं झालेला आहे आमचा आणि दवाखान्यात तिथं बाकीचे काही शूटिंग वगैरे काढले नाही व्हिडिओ. आणि आता डायरेक्ट घरी जाताना म्हणजे व्हिडिओ काढत होते. तर बघा बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे पाऊस रस्त्यावर जागोजागी पाणी पण तुंबलेलं आहे. आणि खरं तर आज सकाळपासूनच इतकं वातावरण होतं आणि आम्हाला दुपार झालेली आता 1-1.5 वाजलेला आहे. आणि तर बघा आलेलो आहे आता दवाखान्यातून, वैजापूरला गेलेलो होतो आणि खूप गर्दी होती, त्यामुळं बराच टाईम लागला. आणि आता वाजलेले तर 2 आलो आणि गर्दी पण भरपूर होती, पण मग झालं दस लवकर.
हा का? आता तरी पण 2 वाजत आले असं.
मग 2 वाजले ना आता, मग भरपूर टाईम झाला. म्हणलं आता चला, भरपूर उशीर पण झाला. आणि तूच सगळं काम आवरलं?
आवरलं ना, चला गवतच आणायला जायचं होतं तर तेवढ्यात तुम्ही आल्या.
हां हा नाही ना, आता जाऊ ना लगेच.
हा ना, मी म्हणलं गायांना गवत घेऊन येते.
शंभर झोपले का?
शंभून ते सगळे झोपले, पोरं झोपी लावले, काम पण आवरलं आता.
हा का, बरं झालं, जाऊ दे. बरं आहे, बरं आहे मग काय.
आता आहे ना गवत आणाय. काय सांगितलं मग डॉक्टरना?
काही नाही, सोनोग्राफी केली आज का कलरची नाही केली, साधीच केली.
कोणती केली आज? कलरची का साधी? साधीच केली का?
हां, 7वा महिना लागून म्हणजे वरती दिवस झाले ते डॉक्टर म्हणे मग नंतरूनच करून घ्या कलरची.
हा का?
मग आता साधी केली. आणि रेग्युलर म्हणजे जे आपलं हे निदान जे हां,
आपण हा निदान सोनोग्राफी सेंटर आहे का, तिथंच जात राहतो.
पण ते बंद होतं अगं.
आज बंद होता का?
हां बंद होतं ना, मग इकडं केली दुसरीकडं.
दुसरीकडे गेली
हे काय कोणतं नाव आहे पाहिजे त्या सोनोग्राफी सेंटरचं, निरामय.
निरामयचे.
तिथं पण चांगली करते, मग तिथंच केली.
तिथं पण चांगली करते ना. बाकी सगळे व्यवस्थित आहे.
हां सगळं व्यवस्थित, बाळाचं वजन ते सगळं.
11 53 भरलं ना? 1 किलो 153 किलो ग्रॅम.
हां ग्रॅम सगळं व्यवस्थित आहे म्हणे.
9व्या महिने लोक अजून भरपूर वजन वाढ.
हां वाढन ना मग. चला मग काय, थोडं पाऊस बी म्हणजे शितोडे यायचा अंदाज वाटू राहिला, गवत घेऊन येऊ आहे की नाही. आणि आज ते म्हणजे जे मेन निदान सोनोग्राफी सेंटर ते बंद होतं ना, त्यामुळे तिथं इतकी दुसरीकडे इतकी गर्दी होती ना बास.
हा हा.
पण आम्ही थोडं लवकर आज किती लवकर गेलतो, 8:30ला गेलं
आज 8:30 वाजताच गेलते तुम्ही. स्वयंपाक झाला आणि लगेच ताईन त्या गेल्या, त्याच्यामुळे लवकर आलेल्या आहे. बरं झालं लवकर गेलं का लवकर पण या.
आणि तरी पण 2 वाजले.
हा तरी पण 2 वाजले आणि बरं झालं पाणी पावसाच्या आधी लवकर घरी आल्या, म्हणजे नंतर पण.
आणि 11-12 जर मग 11-12 जर वाजले असते ना मग संध्याकाळ झाली असती यायला. तर पाणी पावसाच बरं झालं लवकर आलं.
डिलेवरीची तारीख 17/10/2025 दिली.
हां तर चला.
दिवाळीच्या नंतर.
हां, बघू आता जाऊ लगेच गवताला, ऐक नाही?
मग काय.
चल मग.
आभाळ आणि ते पाहा किती आलं इकडच्या साईडला.
हा ना, लय आलं ना. हे काय आबळ पण भरपूर आलं.
किती आभाळ आलं डायरेक्ट, म्हणजे 100% आज पाऊस येणार म्हणजे येणार आहे.
बरं आहे ना ग, ये आला पाहिजे ना आपलं.
पाऊस आहे ना, आला पाहिजे आपल्याला.
हे पण किती आबळ आले.
चला आपण आहे ना गवत घेऊन येऊ.
चला लगेच जाऊ आता गवताला.
आणि ते मिरच्याच रोप नव्हतं ताई, ते रोप लावून येऊ.
हा, मिरच्याच रोप लावून तैन आणलेलं आहे काल.
ताई ना रोप आणले ना, ते रोप घेऊन जाऊ आणि ते रोप लावून येऊ.
हा ना, मग तिथं झाडापाशी लावू मस्त.
हे घरात ठेवू त्या.
हा, फाईलमध्ये ठेवून दे आणि लगेच घेऊन येते रोप मी, धुडकेन ते घेते. तर आलो होतो इकडं मक्काच्या बांधाला आणि बघा गवत मस्त आहे बांधाला, पण मग जरा पाऊस बी
गवत मस्त आहे आणि पाऊस पण मस्त येऊ राहिला आम्हाला आज, तर आम्ही भरपूर आनंद झालेलो आहे कारण की पाऊसच इतका यायला लागला.
बघा पूर्ण काळा काळा आभाळ झालेलं आहे. आणि खरं तर बांधाला मस्त गवत होतं, त्यासाठी आलो होतो आम्ही. कविताचं चालू झालं लगेच गवत घ्यायचं. आम्ही आता 2 गठुडे गवत. हा ना, 10-5 मिनिटांनी आला. म्हणजे इकडून एक तर या साईडनं मक्का आहे आणि इकडून आपली बाजरी आहे, तर दोन्ही तुमच्या मधून निघणं जरा अवघड आहे. घेऊ पटापटान जो ऐक नाही. ते मिरच्याच रोपण ते ठेवलं का?
हा ठेवलं ना तिथं त्या याच्या खाली असं.
बरं बरं चला. बरं बरं
बघा म्हणजे आमची गवताची मज्जा चांगलीच मज्जा झालेली आहे, कारण की आम्ही आलो होतो गवत घ्यायला आणि आता गवत घेऊन पण झालो होतं आणि पाऊस पा
घेतलं एक गठुडं घर घेतलं आणि पुरं वल्ल होऊन गेलं डायरेक्ट.
पूर्ण वल्ला झालो कारण पाऊसच आला. तर हे बघा किती पाऊस चालू आहे आमच्या इकडं. 2-3च मिनिटं झाले असेल तरी पहा किती पाणी लगेच हे झालं.
मग पाय ना, बरं झालं आपण इकडं आलो.
हा ते तर पाय घरावरचं पाणी गच चालू झालं.
मग काय बस बाई, मग काय आता जशी बस ना, ते पाऊस चालू झाला ना, सगळं गवत घेऊन तुला सगळं वल्ल होऊन गेलं, तिकडे तसंच राहिलं.
काय आलं? हा ना, हा सगळं वल्ल झालं, तिकडंच ठेवलं आपण. तुम्ही तर लवकर आले, मग गवताला लवकर यावं लागलं.
मग काय ग, जशी पाण्या पावसाचं बरं राहतं मग हे गवत घेत आणि गवत घेऊन उपयोग नाही, सगळं वल्ल होऊन गेलं.
मग काय सगळं वल्ल होऊन गेलं.
मेन म्हणजे कारण मकाला लय गरज होती पावसाची बघ.
मग काय मग काल लय गरज होती पावसाची.
मग पहा किती मस्त असा पाऊस चालू आहे आमच्या इकडं. आणि आता यानं उघडावाच नाही की एक घंटाभर.
आणि आभाळ पण पहा किती भरपूर आभाळ आलेलं आहे.
दम्मानी बरं का खाली वल्लायले.
पाऊस भारी झाला बरं पण आपल्याला.
मग काय
मग आता
हा मग चाल ना.
पाऊस पण कमी झाला आणि हे बघा पाऊस आता म्हणजे पाणी साचायला लागला आणि पाऊस बंद झालेला आहे. तर आता
चांगला झाला म्हणजे नाही का नाही, बऱ्यापैकी झाला चांगला.
हा भारी झाला, बऱ्यापैकी झाला. आणि आम्ही दोघी जणी वल्ल पण झालो होतो, पण आता चाललो तिकडं, चला ना.
ए आपले शर्ट इकडेच आहे.
तर बघा गवत पण घेतलं आणि पाऊस आला होता म्हणून थोडंसं बसलो होतो, कारण की आम्ही वल्ल झालो होतो. आणि गवत तसं गठुडं तिकडे ठेवलेलं आहे. आणि आता आलो होतो दर्शनाला देवीच्या मंदिरात. आणि आज आखाडाचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे निवदा तर भरपूरच येईल असन. तर दर्शन घ्यायला आलेले. चला ना ताई.
तर बघा, आलो देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. आणि आम्ही तर म्हणलो होतो की आज आषाढाचा शेवटचा दिवस आहे, तर आज आमुष्या आहे.
अरे बाप,
आणि आमुष्याच्या दिवशी बघा किती निवद आलेले.
मुंग्या पण किती झाल्या.
हो मग आता हे सगळे येईल असं निवद. बघा खाली ताटात पण आहे आणि वरती पण आहे.
मुंग्या लय झाल्या ग. कविता, पाऊस चालू झाला डबल.
हा ना, जावं लागेल लवकर बाई, लईच मुंगे झाले होतं इथं.
हा ना, हा ना ग. पूर्ण निवद काढून घ्यावं लागणार आहे आता. पाय ना मंदिरात. आणि आज शेवट म्हणल्यावर सगळेच जण निवद करते ना ग.
शेवट म्हटलं सगळे.
आणि आज आमुषा म्हणल्यावर मग
आणि आज लक्ष्मी जत्रा राहते बरं का ताई.
हा राहते ना.
म्हणजे प्रत्येक गावात लक्ष्मीआईचं मंदिर राहतं आणि लक्ष्मीआईच्या मंदिरामध्ये जत्रा काढल्या जाते. तर आज आपल्या गावात पण जत्रा निघाली असं.
हा आपल्या गावात बी निघाले असं आता. आणि त्याच्यामुळंच शेवटच्या दिवशी म्हणजे पाऊस बघा आकडा शेवटच्या दिवशी किती पाऊस चालू झालाय.
आणि लक्ष्मीआई गावातून म्हणजे लक्ष्मीआईचं जर गावातून जत्रा निघाली तर 100% पाऊस येतच राहतो. तर आज आखाडी हा
मग आणि ती म्हण आहे ना का शिवावर बारा म्हणजे त्या गाड्या नेऊन सोडायच्या तर मग तिथल्यावर पाऊस येतो असं म्हणलं जातं. तर चला चाललेलं आहे आता. कविता ते सगळी निवड काढून घे बाई.
सगळे
मुंग्या पाय बरं का लई. मी पण दर्शन घेते आता आणि जाऊया मग लगेच ऐक नाही घरी. पाऊस बंद जाऊ होतो ना आता दर्शन.
या निवदाला एक सुद्धा मुंगीनी देवीला स्पेशल माझ्यासाठी ठेवले.
मग तू खाय ना तेवढा मुंग्या पाहून घे बरं का.
मुंग्या नाहीच आहे म्हणून ते घेतला.
मला उपवास आहे गुरुवार, आज मी नाही खात. माझ्यासाठी प्रसाद आहे ना, नारळाचा प्रसाद आहे ना.
तुमच्यासाठी प्रसाद घ्या ना.
चल तू आवर आणि पटकन जाऊ ग. तर बघा आता निघालेलो आहे घरी आणि खरं पाऊस बंद झालेला आहे आता. आम्ही पूर्ण दोघी वल्ल झालो होतो. मंदिराच्या तिकून दर्शन पण घेऊन आलेलो आहे. आणि जे रोप आणलेलं होतं मिरच्याचं तर मस्त पाऊस झाला. तर कविताचं चाललेलं आहे बघा लावायचं. अय किती एक रोप
एक मोठं बरं होतं ना.
मूठभर आहे का? जवळजवळ लवकर लिखले.
अहो मग आता काही येतं काही येत नाही, म्हणजे लय जवळ जवळ नाही.
तर हे बघा नाही ना.
आणि आज पाऊस येईल झाला त्याच्यावर रोप सगळं म्हणजे येणारच आहे.
आणि अगोदरची झाडं आहे आपले.
मिरच्याला पान लाल झालं.
तर बघा आता आलो मंदिराच्या तिकडून दर्शन घेऊन. देवीचं दर्शन घ्यायला जायचंच होतं आज आखाड शेवट म्हणल्यावर. आणि गवत घेतलं, पूर्ण वल्ल पण होऊन गेलं आणि आम्ही दोघी पण पूर्ण वल्ल झालोय. तर आता झाडाखाली आलो आणि जे मिरच्याचं रोप आणलं होतं ते लावायचं होतं बघा. आणि कविताचं चाललेलं आहे तीच गडबड रोप लावायची. आणि बघा इकडं पण लावलेलं आहे मस्त असं ताईना मिरच्याचं रोप आणलेलं होतं, तर त्याची झाडं बी लावली. आणि अगोदरचे हे दोन झाडं आहे. तर कसं इथं पाणी राहतं आणि एखाद टायम जरी नसलं तरी मग आम्ही डायरेक्ट दांडाने पाणी काढून देत राहतो. किती राहिलं ग?
अजून पुढं लावला आहे ना.
पुढं लावला का?